नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी शुक्रवारी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे महाराष्ट्र सरचिटणीस मुन्नीताई चावरे यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री ऋषिकेश गोहर यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार आयुक्त कार्यालयात आयुक्त श्री भिसले साहेबांशी चर्चा करून आपल्या मागण्या अर्जाद्वारे सादर केल्या. यावेळी सफाई कामगार वैशाली करंडे, मीना लोंढे, ज्योती थोरात, शारदा दळवी, रामपूर वाघ, सरसाबाई वाघमारे, हिराबाई अरगडे, भूतकाळ विमल, उज्ज्वला शिंदे, माया काळे, माया बारसकर, सिंधुबाई अरगडे, सुनीता रानसिंग, आशाबाई अरगडे, अनिल लोंढे, सोपान शेलार, पंढरीनाथ अरगडे, श्रीरामपूर राहाता, संगमनेरचे सर्व कंत्राटी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
अहिल्यानगर जिल्ह्यातील जेवढे पण नगरपरिषद आहे त्या नगरपरिषदामध्ये जेवढे सफाई कर्मचारी काम करतायत त्या सर्व कर्मचाऱ्यांना कामगार अधिनियमाप्रमाणे पगार मिळत नाही आहे, पूर्णपणे भंग केला जात आहे. हा भंग होऊ नये, त्यांना व्यवस्थित वेतन मिळावं, किमान वेतन मिळावं यासाठी मी इथं येतो आहे आणि आपल्या परीने आपल्या संघटनेच्या वतीनं मी पूर्ण प्रश्न मांडतो आहे. एवढी परिस्थिती एवढी भयान आहे की अक्षरशः हे लोक दिवसाला 200 रुपये त्यांना रोजंदारीप्रमाणे ते घेतात. 6,000मध्ये ह्यांचा हा उदरनिर्वाह करतात. म्हणजे आपण एवढं काम करतो, आपलं सामाजिक कौटुंबिक जीवन ते सुधारावं, पण ह्या 200 रुपयामध्ये काही होत नाही आहे. आणि जे कामगार कायद्यांनी जे आपल्याला सर्वांसाठी जे वेतन त्यांनी नियमित केलेलं आहे ते वेतन ह्यांना मिळावं त्यासाठी आमची धडपड चालू आहे. आता आम्ही कामगार सहाय्यक आयुक्तांना भेटलो, नगर परिषदेमध्ये जाऊन COंना भेटलो. ज्या पद्धतीने त्यांना जिथं जिथं त्यांचं न्यायाचं व्यासपीठ आहे त्या सर्व न्यायाच्या व्यासपीठाचं जाऊन आम्ही दाद मागतो आहे आणि यांनी पण सांगितलेलं आहे की चांगल्या प्रकारे कारवाई करू आणि यांना किमान वेतन मिळू असं त्यांनी सांगितलेलं आहे साहेबांनी. आता आम्ही यांच्या नावाच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी, यांना मिळणारे जे लाभ आहेत त्या लाभाविषयी त्यांना पत्र दिलेलं आहे. आता साहेब तिथं जाऊन नगर परिषदेमध्ये जाऊन मीटिंग लावून यांच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी घेणार आहेत आणि जो याच्यामध्ये दोषी आढळल त्यावरती साहेब कारवाई करणार आहेत असं साहेबांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. आणि सर्वांचं जीवन सुखमय व्हावं ही आशा बाळगून इथं मी कार्य करत आहे. माझं नाव ऋषिकेश मन्नू घोर, मी प्रखर हिंदुत्व संघामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आणि अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेसमध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष पदावर काम करतोय. जय हिंद, जय श्रीराम, जय भीम, जय संविधान.
आणि त्यावेळेस 50 रुपये वाढवून दिले, कारण 2021 पासूनचे पूर्णपणाचे सह्या पण आहे आणि आता ह्या माझ्याकडे दार सोडना आले म्हणून.
572 कर्मचारी जे नियमित करण्यात आले त्यामध्ये आयुक्तांचा, कामगार आयुक्तांचा खूप मोठा रोल आहे, त्यांची खूप मोठी भूमिका आहे.
हे साहेबांचं आपल्या
आता कागदोपत्री कागदोपत्री आपल्याला पूर्ण तयारी करण्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांचा खूप मोठा वाटा असणार आहे.
वादात काय आपले हे साहेबांचं लई.
हे सर्वांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. आपण इकडे येतोय, बघतोय, किमान वेतन किमान वेतन करतोय, परंतु त्याच्या पुढची बाजू आपण घेतोय, लक्षात घ्या जरा तुम्ही. आपण जातोय, वेळ घेतोय, काय होतंय काय होत नाही तो विषय नंतरचा, पण विषय असा आहे की तुमचं काम परमनंट होण्यामध्ये कामगार आयुक्तांचा खूप मोठा वाटा असतो. त्यामुळं आपण इथं येतो, मी पुण्यावरून इथं येतो, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपल्या कामासाठी सर्वात प्रथम ज्या नोंदी आहेत सफाई कर्मचाऱ्यांच्या, त्या महानगर परिषदे, नगर परिषदमध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिकडे जिकडे सफाई कर्मचारी वर्ग आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, तिथं ते साहेब म्हणतात की इकडे व्हायची एक नोंदी असते, त्यामध्ये त्या रजिस्टरमध्ये कामगार कधी आत येतोय जातोय कधी, त्याची हजेरी त्यामध्ये त्या लिहिलेली असते, त्याच्यामध्ये त्या रजिस्टरमध्ये. असे रजिस्टर प्रत्येक महिन्याला किती जमा करून घेतलेले आहेत नगर परिषदेने, ते साहेब विचारतील त्या नगर परिषदेला. हे साहेबांचा हक आहे, साहेबांचा राईट आहे, ते विचारतील. बरोबर आहे ना? कसं चुकीचं बोलतोय?
वेजेस रजिस्टर
हा, वेजेस रजिस्टर साहेब मागून घेतील. तुम्हाला किती तुमचे दिवस भरले, तुम्ही कधीपासून काम करताय, तुम्ही नैसर्गिक आस्थापनावर तुम्ही आहेत का नाही आहेत, ते सगळं साहेबच खुलासा करतील. त्या नैसर्गिक आस्थापना हे सगळ्यांना माहिती आहे, पण साहेब पण त्या गोष्टीचा खुलासा करतील. अशा पद्धतीनं तुमचे मार्ग मोकळे होतील, ठीक आहे. आणि नोंदी आपण ज्यावेळेस घेतो नगर परिषदेकडून, तर त्यावेळेस सर्वांनी त्या रजिस्टरवरती आपलं नाव नोंद केलेलं आहे का नाही हे आवर्जून मुख्य मालक म्हणून नगर परिषदेला विचारायचं, हे आपलं काम आहे. फक्त ठेकेदार आला, त्यांनी नोंद केली, नोंदून गेला असं होत नाहीये. आता साहेबांनी सांगितलं, जर 3000 अंदाजे तुमचे पैसे रुपये जर कटिंग होत असतील पगारामधनं, त्यामधनं 800 रुपये तुम्हाला ते पेन्शन योजनेमध्ये ते कटिंग करून घेतात. तुम्हाला पेन्शन योजना पण लागू हे सिद्ध होतं या गोष्टीवरून. तर ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही पेन्शनच्या कॅटेगरीमध्ये आहात, हे पण साहेबांनी उलगडा आता केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे असं आहे की आम्ही जिथं काम करतोय, आम्ही काय गुरंढोरं नाहीये, आम्ही स्वतंत्र नागरिकत्व आणि या देशाचे आम्ही नागरिक आहोत. आमचे काय अधिकार असतील ते आम्ही घेणं गरजेचं आहे. देत नसतील तर रस्त्यावर उतरू, आणि असे अधिकारी वर्ग आपल्याला सहकार्य करायला आहेतच. आता हा जो विषय आहे इथपण तुम्हाला कळाला असेल. पुढचं मार्गदर्शन आपल्याला भिसले साहेब करतील. या साहेब
म्हणजे मला सांगा, तुम्ही किती तास काम करता?
7 ते 11.
तास विचारलं, किती तास काम करता?
8 तास ना.
9 तास करतो आपण. 9 तास टोटल काम करतो.
काका, माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही 4 तास काम करता का 8 तास काम करता? माझा
7ला गेलो का 11 वाजेपर्यंत.
9 बरं का सर? सर, 9 तास काम करतो.
हा, 9 तास ते काम करतात.
2 शिफ्ट आहे आम्हाला.
बर.
9 तास करतो आणि 2 शिफ्ट आहे आम्हाला.
9 तास आहे सर.
बरं, मग टोटल काम किती करता मला सांगा?
8 तास.
हा, म्हणजे प्रश्न केला तुम्हाला. मला तेच हे म्हणायचं, पगार किती तुम्हाला?
9400.
9400. आता पगार वाढला नाही तर कमी होतो.
9400 पगार आहे.
सुट्टी कधी तुम्हाला?
रविवारी अर्धी, अर्धी शुक्रवारी अर्धी.
हाफ,
महिन्याच्या.